सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे एकवीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपली व्यवस्था, धर्मव्यवस्था, जाती व्यवस्था इतकी एकमेकामध्ये गुंतलेली आहे की त्या गुंतण्यातच त्यांना एक आसुरी आनंद होतो आणि त्यात गुंतलेल्या याच्यातून सोडवल्या जात नाही. माणसांना नेहमी कोणत्या ना कोणत्या कचाट्यात गुंतवल्या जात होतं आणि आपला जवळचा दूरचा समजवून घेण्यासाठी ते नेहमी आडनावानं विचारतात. नावात तर काहीच नाही, पण नावात बरंच काही आहे आणि आडनावात तर त्याच्यापेक्षाही गुंतलेल्या भावना, गुंतलेले भावनांचे वादळं आहेत. आणि प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक जातीमध्ये एकच आपल्याला अनुभव येतो, तो अनुभव म्हणजे स्वाभिमानाचा, गर्वाचा, अहंकाराचा, अभिमानाचा. अशा कितीतरी अहंकाराने किडलेल्या माणसाला तर त्याचा ऱ्हास करत असेल, विकासापासून दूर ठेवत असेल, तर त्याचा हे होतं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती निर्मूलन संस्था म्हणजे जातींचे निर्मूलनच व्हायला पाहिजे, जाती नष्ट व्हायला पाहिजे असं आंदोलन केलं. परंतु आपलीच लोकं आपली जेव्हा जात विचारतात तेव्हा आपण संविधानापासून कितीतरी दूर जातो. या विचाराला धरून मला एक गझल आठवली. त्या गझलेचं शीर्षक आहे आडनावाने. ऐका. आडनावाने कशाला का मला बदनाम केले, आडनावाने कशाला का मला बदनाम केले, धर्मजातीचेच चटके सोसण्या बदकाम केले, आडनावाने कशाला का मला बदनाम केले, रोजचे अपमान सहतो स्वाभिमानाने जगाया, रोजचे अपमान सहतो स्वाभिमानाने जगाया, जिंदगी लाचार करण्या नावही गुमनाम केले, आडनावाने कशाला का मला बदनाम केले, वैधता जातीचसाठी मागतो कसले पुरावे, वैधता जातीचसाठी मागतो कसले पुरावे, जे कधी नव्हतेच त्याचे वादही संग्राम केले, आडनावाने कशाला का मला बदनाम केले, माणसांना तोडण्याला विषमतेचे बीज रुजले, माणसांना तोडण्याला विषमतेचे बीज रुजले. या विषारी त्या रूढींना या विषारी त्या रूढींचे उगवणे धुमधाम केले. आडनावाने कशाला का मला बदनाम केले. का लबाडांची करावी या गुलामाने गुलामी, का लबाडांची करावी या गुलामाने गुलामी. अंधभक्तांनी जीवाचे सौख्यही नाकाम केले. आडनावाने कशाला का मला बदनाम केले. कामधंदा शोधण्याला भांडले नावाचसाठी, कामधंदा शोधण्याला भांडले नावाचसाठी. राजकारण मतलबाने या ठग्यांनी जाम केले. आडनावाने कशाला का मला बदनाम केले. पोट जातीला विचारी सोयरे वंशावळीचे, पोट जातीला विचारी सोयरे वंशावळीचे. जात अंताच्या लढ्याला मारण्याचे काम केले. आडनावाने कशाला का मला बदनाम केले. धर्मजातीचेच चटके सोसण्या बदकाम केले. आडनावाने कशाला का मला बदनाम केले. मित्रांनो, आडनावाने या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब्स केलं नसेल तर जास्तीत जास्त संख्यांनी सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. भेटू रोजच नवनवीन विचारांनी, नवीन कल्पनांनी, नवीन भावनांनी, नवीन समस्यांनी भेटू. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय, जय संविधान.